पाच वर्ष मंजूर वनदाव्यांच्या फाईल्स दडपून ठेवणाऱ्या हर्षल सोनार जिल्हा समन्वयकाला सेवेतून काढून टाका, बिरसा फायटरची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. तळोदा तालुक्यातील बिलीचपाडा येथील एकवीस मंजूर वनदावे पैशाच्या अपेक्षेने तब्बल पाच वर्ष दडपून ठेवणाऱ्या श्री हर्षल सोनार, जिल्हा समन्वयक, वनजमीन शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार यांना सेवेतून तात्काळ काढून टाका, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांची मंजूर वनदावे केवळ पैसे खाण्याच्या दूषित हेतूने तब्बल पाच वर्षे फायली दडपून ठेवणाऱ्या हर्षल सोनार, जिल्हा समन्वयक, वनजमीन शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार यांना तात्काळ सेवेतून काढून टाका, अशी मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे एका निवेदनाद्वारे केलेली आहे. दिनांक एकतीस मे दोन हजार एकोणीस रोजी जिल्हास्तरीय वन हक्क जमीन समिती नंदुरबारने तळोदा तालुक्यातील बिलीचापडा येथील एकवीस वनदावे मंजूर केलेले होते. हे वनदावे, या वनदाव्यांच्या फायली केवळ पैसे हडप करण्याच्या दूषित हेतूने, पैसे खाण्याच्या हेतूने हर्षल सोनार जिल्हा समन्वयक यांनी ह्या फायली दडपून ठेवल्या. संबंधित वन दावेदारांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये वारंवार विनाकारण हेलपाटा घालायला लावल्या, त्यांच्याशी खोटं बोललं, त्यांची दिशाभूल केली, त्यांना मानसिक त्रास दिला, त्यांना शारीरिक छळ केला आणि त्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजना अशा अनेक शासकीय योजनांपासून वंचित ठेवलं. जिल्ह्यामध्ये या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या हर्षल सोनारसारख्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांमुळे लाखो वनदावे प्रलंबित आहेत. वनदावे हा विषय आदिवासींचा अत्यंत जिव्हाळ्याचा व जीवनाचा विषय आहे. हर्षल सोनारसारखे भ्रष्ट, बेजबाबदार, नालायक कर्मचारी जर वन जमीन शाखेमध्ये जर असतील तर आमचे आदिवासी बांधवांचे वनदावे कधीच मंजूर होणार नाही आणि मंजूर होण्यासाठी हे हर्षल सोनारसारखे भ्रष्ट कर्मचारी हे वारंवार अडथळे निर्माण करतील. म्हणून आपण प्रशासनावरती त्याचबरोबर शासनावरती वारंवार आरोप करत असतो की कामं होत नाही, परंतु असा हर्षल सोनारसारखा जर बेजबाबदार भ्रष्ट कर्मचारी या खात्यावर जर कार्यरत असेल तर कामं का होतील? म्हणून या भ्रष्ट कर्मचाऱ्यावरती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ सेवेतून काढून टाकण्याची कारवाई करावी, अन्यथा या वरिष्ठ अधिकाऱ्यांवरती सुद्धा या भ्रष्ट कर्मचाऱ्याला पाठीशी घालत आहेत, यांची मिली बघत आहेत असे आरोप होऊ शकतात. म्हणून हर्षल सोनार जिल्हा समन्वयक, जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार, जिल्हा शाखा जी काही वन जमीन शाखा आहे त्यामध्ये हा भ्रष्ट कर्मचारी कार्यरत आहे, त्याला तात्काळ सेवेतून काढून टाका अशी आमची मागणी आहे. आणि या विरोधामध्ये आम्ही पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. तरी या भ्रष्ट कर्मचाऱ्याला तातडीने सेवेतून काढून टाकण्याची कारवाई जिल्हाधिकारी कार्यालयाने, वरिष्ठ अधिकाऱ्याने करावी अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.